हे बी टीम वाले लय लोक येतात. हे बी टीम म्हणणारी लोक त्यांच्या मालकांकडनं पाकिट घेऊन आपल्याकडे अपप्रचार करायला येतात. कोणी पैसे घेऊन, पाकिट घेऊन आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तांड्यामध्ये, आपल्या पाड्यामध्ये, आपल्या गावामध्ये आलं तर त्याला आपण बाहेर जाऊ देणार आहोत का?
वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम म्हणणाऱ्यांना सुजात आंबेडकरांनी चांगलीच लायकी दाखवली. वंचित आघाडी भाजपची बी टीम म्हणणारी लोक त्यांच्या मालकांकडून पाकिट घेऊन अपप्रचार करण्यासाठी आपल्याकडे येतात. बी टीम म्हणणारे पाळीव लोक पैसे घेऊन आपला अपप्रचार करतात. बी टीम म्हणणारे पैसे घेऊन अपप्रचार करणारे जर गावात आले तर त्यांना सोडू नका. सुजात आंबेडकरांचे ओपन चॅलेंज. आणि या लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर प्रत्येक जण मीच बाळासाहेब आंबेडकर आहे म्हणून काम करा.
हे बी टीम वाले लय लोक येतात. हे बी टीम म्हणणारी लोक त्यांच्या मालकांकडनं पाकिट घेऊन आपल्याकडे अपप्रचार करायला येतात. मला यांच्या मालकांशी काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांचे मालक राजकारण करतायत, त्यांना जर पाच लोक पाळीव मिळणार असतील तर ते पाळणार आहेत. पण माझा प्रॉब्लेम या लोकांशी आहे जे पाच लोक पाळीव बनतात आणि पैसे घेऊन आपल्या वस्तीमध्ये येऊन अपप्रचार करतात. आता मित्रांनो, इकडच्या बांधवांनो, तरुणांनो, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की जर ह्या निवडणुकीमध्ये, जर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणी पैसे घेऊन, पाकिट घेऊन आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तांड्यामध्ये, आपल्या पाड्यामध्ये, आपल्या गावामध्ये आलं तर त्याला आपण बाहेर जाऊ देणार आहोत का? आणि पण मी आपल्या सर्वांसमोर परत एकदा एवढीच विनंती करतो की आता येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाच्या आहेत. अपप्रचार होणार आहेत, पैशाचा खेळ होणार आहे, पण तुम्ही कशालाही पळू नका, तुम्ही कशालाही बनू नका, तुम्ही कशालाही बळी पडू नका. आपल्याला आपला नेता माहितीये, आपल्याला आपला पक्ष माहितीये आणि आपल्याला आपल्या सर्वांसाठी धावून येणारी लोक माहितीये. आणि ह्या निवडणुकीमध्ये आपला वॉर्ड, आपलं गाव, आपलं झेडपी सर्कल, आपलं गण, आपला गट मीच बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेतून सांभाळा आणि आपण झेडपीची आणि येणारी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता काबीज करू.